मराठा समाजाला सगळे सोयऱ्याचं आरक्षण देणारा कायदा करावा आणि मराठा आंदोलनावरील गुन्हे रद्द करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंत मुदत दिली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने 13 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगरात जरांगे यांची महासंवाद रॅलीचं आयोजन करण्याचा निर्णय शुक्रवारी घेण्यात आला आहे.
सकल मराठा समाजाची जिल्हास्तरीय बैठक शुक्रवारी दुपारी हर्सुल येथील एका मंगल कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीला जिल्ह्यातील विविध तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या लढ्याला मराठा समाजाने पूर्ण ताकदीनिशी उभे राहण्याचा निर्णय या बैठकीत एकमताने घेण्यात आला. 13 जुलै रोजी राजमाता जिजाऊ चौक, केबरी चौक ते क्रांती चौक अशी महासंवाद रॅलीचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. जिल्ह्यातील करण्यात येणार आहे असा निर्णय देखील या बैठकीत झाला आहे. जिल्ह्यातील सर्व मराठा समाजाचे महारॅलीत सहभागी व्हावं यासाठी जास्तीत जास्त गावात जनजागरण करण्याची जबाबदारी तालुका आणि विविध सर्कलमधील स्वयंसेवक आणि पदाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. महारॅलीकरता येणाऱ्या नागरिकांनी पिण्याच्या पाण्याची सुविधा केली जाईल, तसेच वाहनतळाची माहिती लवकरच दिली जाणार असल्याचं आयोजकांनी यावेळी सांगितलं आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.